नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारा मिनी समोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं आवरण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप इतका मैदा घेतलेला आहे. सर्वात अगोदर हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेतलेला मैदा काढून घेऊया. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा टीस्पून इतका ओवा घेतलेला आहे. हातावर थोडासा असा चोळून यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून यामध्ये स्वाद खूप छान येईल. याबरोबरच आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून इतकं कच्चंच तेल काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल आपल्याला व्यवस्थित मैद्याला या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. मैद्याला इथे आपण तेल व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी घट्टसर पीठ याचं मळून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण घट्टसर पीठ मळून घेऊया. इथे आपला पीठ मळून तयार झालेला आहे. हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. पुन्हा आपण थोडंसं मळून घेऊया. हे बघा, एवढं घट्टसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत स्टफिंग तयार करून घ्यायची आहे. स्टफिंगसाठी इथे आपल्याला आलं, लसूण आणि मिरची बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पाणी न टाकता जाडसर आपण वाटून घेऊया. आलं, लसूण, मिरची आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. आता आपण लगेचच स्टफिंग तयार करायला घेऊया. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा काढून घेतलेलं आहे. त्यामध्येच अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेऊया. आपण आलं, लसूण, मिरची जी वाटून घेतलेली आहे ती सुद्धा तेलावरती काढून घ्यायची आहे आणि अगदी बारीक गॅसवरती मिनिटभर परतून घ्यायची आहे.
आलं लसूण मिरची आपण छान परतून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये 1/4 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून चाट मसाला, चिमूटभर साखर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस यामध्ये काढून घेऊया आणि अगदी 10-15 सेकंदसाठी मिक्स करून परतून घेऊया. हे बघा, इथे मी 2 उकडलेले बटाटे साल काढून घेतलेले आहेत. हे आपल्याला कुस्करून यामध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे इथे आपण मॅश करून पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्येच पाव कप इतके मटार थोडेसे मी उकडवून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस बारीकच ठेवून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, चमच्याने या पद्धतीने मॅश करत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण बटाटे छान मॅश करून घेतलेले आहेत आणि स्टफिंग आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. वरतून आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर काढून घेणार आहोत आणि पुन्हा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि स्टफिंग पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपलं पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे आणि स्टफिंग सुद्धा पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण लगेचच याचे समोसे तयार करायला घेणार आहोत. तर स्टफिंग आपण बाजूला ठेवून घेऊया आणि पीठ आपण थोडंसं मळून घेऊया. आपण मिनी समोसे तयार करतोय, त्यासाठी आपल्याला पुरीसारख्या आकाराचे छोटे छोटे गोळे याचे काढून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. उर्वरित आपण झाकून ठेवणार आहोत आणि एक पिठाचा गोळा थोडासा मळून घेणार आहोत. हे बघा, थोडासा कोरडा मैदा वरतून आपण यावरती काढून घेऊया आणि लाटण्याने अगदी पुरीच्या आकारा एवढा लाटून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं असं लांबट मी लाटून घेते या पद्धतीने. आता आपल्याला मध्यभागी एक कट देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, दोन भाग आपण याचे करून घेतलेले आहेत. इथे आपण थोडंसं पाणी घेतलेलं आहे. सर्व कडांच्या बाजूने आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याचा फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने इथे आपण थोडंसं प्रेस करून घेऊया. आता आपल्याला याच्या आतमध्ये स्टफिंग भरून घ्यायचे आहे. थोडंसं हाताने प्रेस करत आपण स्टफिंग यामध्ये भरून घेऊया. साईडने सुद्धा आपण थोडंसं पाणी लावून घेऊया आणि या पद्धतीने बंद करून घेऊया. हे बघा, इथे आपला मिनी समोसा बनून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व समोसे तयार करून घेणार आहोत. इथे मी काही समोसे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये आपण तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे चेक करून घेणार आहोत. इथे मी एक छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे. हे बघा, टाकल्यानंतर थोडं सेकंद नंतर हा वरती येतोय. एवढंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक एक करून समोसा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे आणि गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला सर्व समोसे तळून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटांसाठी आपण असंच ठेवून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण थोडेसे समोसे हलवून घेऊया. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण समोसे तळून घेणार आहोत. सोनेरी रंग येईपर्यंत आपण समोसे छान तळून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. एका चाळणीवरती आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व समोसे तळून घेऊया. तर इथे आपले सर्व मिनी समोसे बनून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, 1 कप मैद्यापासून आपले एवढे सारे समोसे बनून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच याची प्लेटिंग करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे आपले मिनी समोसे बनवून तयार झालेले आहेत. दिसायला जितके सुंदर दिसतायत चवीला तितकेच चटपटीत लागतायत. जर का तुमच्या घरी काही छोटासा कार्यक्रम असेल त्यासाठी आजची recipe अगदी तुमच्यासाठीच आहे. तर आजची recipe घरी करायला अजिबात विसरू नका व आजची recipe कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.